अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी मानवचलित पेरणी यंत्र ठरते वरदान. जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील वडजी येथील शेतकरी विजय भीमराव पाटील यांनी आपल्या 3 एकर शेतीमध्ये मका लागवड करत असून शेतात मक्याची पेरणी ते सध्या पेरणी यंत्राच्या सहाय्याने करताना दिसून येत आहे. मानवचलित मका पेरणी यंत्राच्या सहाय्याने पेरणी करत असल्याने मजूर टंचाईवर मानवचलित पेरणी यंत्र हे वरदान ठरत आहे. सध्या शेतकरी वर्ग आपल्या शेती कामांमध्ये व्यस्त दिसून येत आहे. त्याचबरोबर शेती कामे करण्यासाठी मजूर देखील वेळेवर मिळत नसल्याने परिणामी मजूर टंचाईला शेतकरीला सामोरे जावे लागत आहे. यावर रामबाण उपाय म्हणून मानवचलित पेरणी यंत्राचा वापर करून मजूर टंचाईवर भडगाव तालुक्यातील वडजी येथील विजय भीमराव पाटील या शेतकऱ्याने मात केली आहे. मानवचलित पेरणी यंत्रामुळे वेळेची व पैशाची देखील बचत होत आहे. या मानवचलित पेरणीच्या यंत्राद्वारे एका दिवसामध्ये 1 ते 2 एकर शेती पेरणी करता येते. त्यामुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी हे मानवचलित पेरणी यंत्र वरदान ठरत आहे. आता शेतकऱ्यांना मजुराच्या भरोशावर शेती न करता मानवचलित यंत्रांचा वापर करूनही शेतीमध्ये वेळेची बचत व पैशाची बचत करून भरघोस उत्पन्न घेता येऊ शकते, असा विश्वास शेतकरी विजय भीमराव पाटील यांनी व्यक्त केला. शेती करत असताना शेतकरी राजाला मजुरांच्या भरोशावर कामे करावी लागतात. मजूर न मिळाल्यास कितीतरी कामे अनेक वेळा खोळंबून जातात. परिणामी पिकांची वेळेवर पेरणीची कामे वेळेवर न झाल्यास पिकांच्या उत्पन्नावरही परिणाम होतो. त्यामुळे शेतकऱ्याला शेती उत्पन्नात आर्थिक फटका बसतो. आता मानवचलित पेरणी यंत्राद्वारे शेती करणे सुलभ व सोपे झाले आहे. एक व्यक्ती एका दिवसामध्ये 1 ते 2 एकर शेतजमीन सहज पेरणी करू शकतो. त्यामुळे मजूर टंचाईवर हे मानवचलित पेरणी यंत्र वरदान ठरत आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांना तर हे मानवचलित पेरणी यंत्र वरदान ठरले असून यामुळे मजूर टंचाईवर मात करून शेतकरी राजा आपली शेतीची पेरणी वेळेवर करू शकतो. या मानवचलित पेरणी यंत्राला कुठलेही इंधन लागत नसून ते मानवचलित यंत्र असून एक व्यक्ती दिवसभरात 1 ते 2 एकर शेतीमध्ये पेरणी करू शकतो. त्यामुळे वेळेचीही बचत होते व पैशांचीही बचत होते.
माझं नाव विजय भीमराव पाटील आहे. मी राहणार वडजी, भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मी मक्का लावतो आहे टोकन यंत्रावरती. टोकन यंत्राचा मक्का 1.5 इंच खोल जातो आणि मजुराअभावी हे परवडतं आणि याला काही खर्च नाही आणि मक्का एकदम परफेक्ट येतो त्याच्यावर.
तुम्हाला पूर्वी किती मजूर लागत होतो?
पूर्वी मला एकरी 7-8 बाया लागत होत्या, 250 रुपये रोज घेत होत्या. काही झालं तर एकरला 1500-2000 खर्च होता, तो खर्चही वाचतो आणि याच्यावर मका चांगला लागतो.
उगम क्षमता कशी याची?
उगम क्षमता एकदम एकदम भारी उगते. याच्यावर 1.5 इंच खोल जातो, त्याच्यामुळे पक्षी खात नाही, कुणाचं म्हणजे काही ताणच नाही.
किती वर्षापासून तुम्ही हे यूज करताय?
मी 3 ते 4 वर्षापासून या टोकन यंत्रावरच मक्का लावतोय.
याला काही डिझेल वगैरे लागतं का?
डिझेल वगैरे काही लागत नाही, फक्त त्याच्यामागे चालावं लागतं. एक एक माणूस 1.5-2 एकर क्षेत्र काढू शकतं. त्याच्या जोडीला जर राहिलं तर तो 3 एकर क्षेत्र त्याच्यावर निघू शकतं.
काय आवाहन कराल तुम्ही शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना एकच आवाहन करतो की याच्यावर मका लावायला पाहिजे सगळ्यांनी. एकच नंबर मका उतरतो, पक्षी वगैरे खात नाही, खोल जातो, उगमशक्ती चांगली होते याच्यावर.
आतापर्यंतचा अनुभव काय आहे तुमचा शेतीमध्ये?
आतापर्यंतचा अनुभव माझा एकदम चांगला आहे. एकदम एक भारी लागवड होते याच्यावर. याच्यावरच सगळ्यांनी लागवड करायला पाहिजे. मजुरांच्या रावण्या करण्याचं काम राहणार नाही.
म्हणजे तुमची आता मजुरी पण वाचून गेली.
वाचून गेली, 2000 रुपये एकरी वाचून गेले माझे. 3 एकर जर क्षेत्र लावलं तरी 6000 रुपये वाचतात माणसाचे. त्याच्यामध्ये मटेरियल वगैरे काही बी होऊन जातं माणसाचं.
Loknayak news.